नमस्कार, मी Pratibha. How to cook easy तुमचं खूप खूप आणि मनापासून स्वागत. श्रावण महिना सुरू झाला की भाज्या काय बनवायचा हा प्रश्न असतोच. त्यासाठीच मी तुम्हाला छान अशी झणझणीत उसळ दाखवणार आहे, ती म्हणजे मुगाची उसळ. ती कशी बनवायची ते आपण पाहूयाच, पण त्याआधी जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जे अगदी फ्री आहे. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जे व्हिडिओ मी पोस्ट करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर ही मुगाची उसळ कशी बनवायची त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहूया. मोड आलेल्या मुगाची उसळ बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत, एक वाटी घेतलेले आहेत, वजनी प्रमाणात हे शंभर ग्रॅम आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ, हा तुमचा कोणताही घरगुती मसाला वापरू शकता, दीड चमचा, पाव चमचा हिंग, ठेचलेल्या पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, दोन चमचे किसलेलं ओलं खोबरं, चार चमचे किसलेलं सुकं खोबरं, चार लसणाच्या पाकळ्या, दोन कांड्या कोथिंबिरीच्या आणि एक लहान उभा चिरलेला कांदा. आता आपण कृतीकडे वळूया. सगळ्यात आधी आपण मुगाच्या उसळीसाठी जे वाटण लागणार आहे ते बनवून घेऊया. त्यासाठी आपण एक कढईमध्ये थोडंसं एक चमचाभर तेल घालायचं आहे. त्या तेलावर ज्या अख्ख्या आपण लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या चार, त्या आणि कांदा घ्यायचा आहे आणि छान हे गोल्डन होईपर्यंत आपण ह्याला आता परतून घेऊया. कांदा छान बदामी रंगाचा झालेला आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे सुकं खोबरं. इथे सुकं खोबरं आणि ओलं खोबरं दोन्हीचा वापर केलेला आहे, तुम्ही फक्त सुकं खोबरं वापरलं तरीही चालेल. आणि आता आपण टाकूया ओलं खोबरं आणि हे सुद्धा छान असं खरपूस आपण भाजून घ्यायचं. हे सगळे जिन्नस छान असे खरपूस आपले भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि आता हे पूर्ण थंड करून द्यायचं आहे, नंतरच आपण याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे आणि तोवर आपण हे थंड होईपर्यंत आपण मुगाला फोडणी देऊया. आता ह्याच कढईमध्ये आपण फोडणीसाठी तेल घालून घेऊया. एक साधारण दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे ठेचलेला लसूण. ठेचलेला लसूण थोडासा खरपूस होईपर्यंत आपल्याला याच्यावर परतवून घ्यायचं आहे.
लसूण थोडंसं खरपूस झाला की त्याच्यावर आपण ही कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आणि कढीपत्त्याच्या पानांसोबत घालायचं आपल्याला हिंग. आणि या फोडणीवर आता आपण घालायचे हे मोड आलेले मूग. ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. मोड आलेलं कोणतंही कडधान्य असतं ते फोडणीवर व्यवस्थित परतवून घ्यायचं. हे एक मिनिट छान असं परतून झालेलं आहे. इथे अजून एक महत्त्वाची टिप तुम्हाला देईन मी. याच्यात जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टोमॅटो बारीक चिरून फोडणीमध्ये घालू शकता. आता हे परतवून झालं की ह्याच्यामध्ये घालायचं आहे जो आपला घरगुती लाल मसाला असतो तो, आणि पुन्हा एकदा छान असं परतवून घ्यायचं आहे. हे परतवून झालं, लाल तिखट घालून की आता पाणी घालायचं. आता इथे महत्त्वाची टीप अशी, पाणी याच्यामध्ये कोमट घातलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण सुरुवातीला जितकं तुम्हाला घट्ट पातळ हवं त्या हिशोबाने जितकं पाणी घालायचं आहे ते एकदाच घालून घ्यायचं. नंतर शिजताना परत पाणी घालायचं नाही, कारण त्याच्यामुळे काय होतं, उसळीची चव खराब होते. सो आत्ता मी इथे एक मोठी वाटी भरून पाणी घातलेलं आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण जे वाटण करणार आहोत त्याचं सुद्धा पाणी येणार आहे. सो मी हे थोडीशी अशी घट्टसर अशी उसळ बनवणार आहे. आता हिला कड येईपर्यंत आपलं जे वाटणाचे आपण जिन्नस भाजून घेतलेले आहे ते आपण वाटून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे सगळे जिन्नस भाजून घेतलेले आहे ते घालून घेऊया. आणि सगळे जिन्नस घातल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं पाणी आणि त्यानंतर हे छान असं बारीक वाटून घेऊया. मिक्सरला छान हे सगळे जिन्नस बारीक करून झालेले आहेत. आता आपण कड आला की हे वाटण घालून घेऊया. उसळीला कड आलेला आहे छान. आता त्याच्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. त्या वाटणाच्या ह्याच्यामध्ये जे पाणी होतं ते सुद्धा मी थोडंसं ॲड केलेलं आहे. सो आता हे आपण घालून घेऊया आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्या स्टेजला त्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे मीठ. आता अजून एक महत्त्वाची टिप इथे अशी, कधी पण कोणतीही उसळ करताना ती पन्नास टक्के शिजले, त्याच्यातलं जे काही आपण कडधान्य वापरतो ते त्यानंतरच आपण त्याच्यात मीठ घालायचं आहे. नाहीतर काय होतं, ते कडधान्य असतं ते तडतडीत होतात, चांगले व्यवस्थित शिजत नाही. सो त्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया.
आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जशी पातळ आवडत असेल तर तुम्ही अजून थोडंसं पाणी घालू शकता याच्यामध्ये. मी थोडीशी दाटसरच ठेवणार आहे. उसळ आपली व्यवस्थित अशी शिजून तयार झालेली आहे. मूगसुद्धा व्यवस्थित शिजलेले आहेत, हे बघा. सो आता ह्याच्यामध्ये आपण वरून कोथिंबीर पेरायची, गॅस बंद करायचा. उसळ आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे.
तर ही झणझणीत अशी मुगाची उसळ जी तुम्ही भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता, तर नक्की करून पहा आणि त्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रियासुद्धा मला नक्की कळवा. आपण पुन्हा भेटूया अशा एका छान रेसिपीसह. तो स्वस्त राहा, काळजी घ्या.